मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र परिवार या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो पंढरपूर तालुक्यातील गारडी या गावामध्ये काकडी या पिकाची माहिती घेण्यासाठी. या शेतकऱ्याने अतिशय चांगल्या पद्धतीने हा काकडी प्लॉट उभारलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या त्या शेतकऱ्याकडून आपण जाणार आहे, जसे की त्याचे खताचं किंवा जमीन कोणती वापरली असेल किंवा फवारणीचं टायमिंग काय असेल, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर या व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्र परिवार या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तुमचा परिचय करून द्या.
मी प्रकाश जंगलू शिंदे, राहणार गारडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा काकडी प्लॉट तुमचा किती किती गुंठा प्लॉट आहे तुमचा?
हे आपला 15 गुंठ्याचा प्लॉट आहे.
15 गुंठा.
हा.
आणि कधी लावलं लागड?
हे जे लागण आपण 7 जानेवारीला केलेली आहे. म्हणजे आज कंप्लीट 60 दिवस झालेत.
7 जानेवारी. बर.
हा.
लावायच्या अगोदर शेतीला काय मशागत वगैरे काय?
शेतीला मशागत काय, नांगरट केलेली होती.
बर.
नंतर शेणखत टाकलं, थोडं कोंबड खत प्लस वरखत टाकून रोटरून बेड मारून ड्रीप हातरून बी लागवड केली.
बी लागवड केली.
हा.
कोणत्या जातीचं?
ही बायोसीडची मानसी, ह्या कंपनी बायोसीड कंपनीची मानसी F1 आहे.
मानसी F1.
हा.
बरं, मार्केटमध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी काय?
मार्केटमध्ये आता नाजिया पण चालते, म्हणजे आता प्रत्येक कंपनीकडे एक दोन एक दोन तीन चार व्हरायटी आहेत, त्याच्यामुळं पण ही जरा थोडं हे जर कसं देखावपणा प्लस थोडी लांबीला आणि वेट पण जरा चांगला आहे.
बर. चांगला आहे. म्हणजे मानसी पीक निवडायचं कारण म्हणजे चांगला.
आपल्याला म्हणजे कसं जरा थोडी आता हे जी ककडी आहे ना, आता ही जी थोडी लांबी बघा, ही जी लांबी आहे ना, ही लांबी एकदम व्यवस्थित आणि सेफ मध्ये ककडे ही जी आहेत ना ककडे.
बर. बर बर.
हा, म्हणजे साईज पण चांगली आणि लांबी पण एकदम व्यवस्थित आहे.
बर.
ग्लेझिंग पण बघा ह्या ककडीचं. साईज पण एकदम मस्त आहे आणि अशी काय ठिसूळ नाही किंवा अशी डबूक नाही.
बर.
एकदम साईज बेज आणि लांबीला एकदम व्यवस्थित ककडे.
मार्केटमध्ये याची चांगली मागणी आहे, त्यामुळे मानसी तुम्ही लावलाय. आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की आता ही वेलवर्गीय आहे, ते खाली खाली वापरलं जाते, खालच्या पद्धतीने लावलं जाते. मग ही तुम्ही आता ही तारकाठीचा उपयोग केला, ह्याचा काय तुम्हाला?
नाही, ह्याचं म्हणजे कसं तारकाठी करण्याचं मागचं एक कारण काय आहे की ही वेलवर्गीय पीक, ही वेल म्हणजे कसं स्प्रे मारताना म्हणा, नंतर पाईपला ह्याला त्याला प्रॉब्लेम येतो, प्लस ते आपला शेतकऱ्याचा प्रॉब्लेम झाला. आणि नंतर जे आहे ह्याचं जे वेट जे राहतं ते जे वरची ही साईज राहते, हे वर लटकते असल्यामुळे एवढी साईज झाली.
बर.
आणि ही जर ककडी खाली राहिली तर ह्याचं ग्लेझिंग पण कमी राहतं आणि देखावपणा कमी येतो, प्लस ही जरा थोडी बेंड राहते, अशी साईज हा.
बर. म्हणजे वाकडी होती. म्हणजे तारकाठीचा उपयोग म्हणजे आपलं स्ट्रेट राहते.
स्ट्रेट राहते आणि उत्पन्न पण भरपूर निघते, ह्याच्यासाठी आपण तारकाठी यूज केली.
किती दिवस झाले लावून ह्याला?
ह्याला 60 दिवस कंप्लीट झाले.
60 दिवस. बरं, लावल्यापासून किती दिवसात ही काकडी?
हे आपण लावल्यापासून बघा 45व्या दिवशी आपण पहिला तोडा केला.
25व्या दिवशी.
45व्या दिवशी.
45व्या दिवशी. आणि किती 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 टन माल? किती किलो?
आता हे आपला सुरुवातीला 200 किलो निघाला, नंतर 400, परत 700, आता परवाचा मी तोडा केला 900 किलो गेला.
बर. बरं, दररोज निघतंय का कसं?
एक दिवसाड. एक दिवसाड गॅप.
एक दिवसाआड किती? एक दिवसाआड साधारण 800.
एक दिवसाड गॅप 700, 800, 600
700, 700, 800 निघतोय. आणि हा दर मार्केट कसं आहे आता?
मार्केटात आपण ह्याला जागणच देतोय. जागणं आता चालूला 10 रुपये भाव आहे.
बर, 10 रुपये. म्हणजे 10 रुपयानेच गेला का कमी जास्त रेट?
नाही, सुरुवातीचा 13-14 गेलता, पण आता जरा थोडं रेट रिवर्स आल्यामुळे 10नच दिला आपण.
10 दिला. बरं, शेतकऱ्याला किती रुपये भाव मिळाला तर ही परवडेल?
ह्याचं कसं 7-8 रुपये जरी भाव मिळाला तरी परवडतं. फक्त कसं मेंटेन मध्ये प्लॉट ठेवणं गरजेचं आहे.
मेंटेन मेंटेन ठेवण्यासाठी काय काय करावं?
मेंटेन म्हणजे कसं, ह्याचं जे खाद्य आहे, आपण कसं सकाळी नाश्ता चहा पाणी करतो तशाच टाईप मध्ये ह्याला जर वेळच्या वेळेस जर तुम्ही लिक्विड स्प्रे जर देत गेला तर काय त्याची अडचण येत नाही.
आता ह्याला ग्लेझिंग ह्याची
ह्याचा हे जे ग्लेझिंग ब्लेझिंग एकदम चकाचक आहे.
बरं, ही व्यवस्थित राहण्यासाठी, मेंटेन राहण्यासाठी काय काय वापरता?
मेंटेन म्हणजे कसं, आपण आता ह्याला तुम्हाला सांगतो 8 दिवसातून कॅल्शियम नायट्रेट बोरॉन देतोय, मॅग्नेशियम देतोय या. बाकीचे मग ते ह्युमिक ऍसिड हे ते सगळं कंटिन्यू चालूच राहते आपलं.
बरं, ह्या पिकावर रोग कुठले कुठले येतात?
रोग म्हणजे आता ह्याला कसं आळी राहते, बुरशी राहते या, त्याच्यावर पण आपलं आपलं स्प्रे चालूच आहे.
कुठलं कुठलं स्प्रे वापरतात?
स्प्रे ह्याला काय आम्ही डेलिगेट वापरलंय, एमिस्टार वापरलंय, मेरियन वापरलंय, नोवेमा वापरलंय. स्प्रे पण स्टँडर्ड मारतोय.
आता ह्यामध्ये मल्चिंग, मल्चिंगचा तुम्ही वापर केलाय?
मल्चिंगचा केलाय वापर.
मग काय काय शेतकरी मल्चिंगचा वापर करत नाहीत.
नाही, मल्चिंग केल्यामुळं कसं पाण्याची बचत प्लस आपलं जे गवत उगवतंय त्याच्यावर पण नियंत्रण राहते ना, म्हणजे त्रास कमी होतोय आपल्याला.
तर त्रास कमी होतो. म्हणजे मल्चिंगचा फायदा बराच आहे.
मल्चिंगचा 100% फायदा.
फायदा आहे. म्हणजे शेतकऱ्यांना मल्चिंग वापरलं
वापरणं गरजेचंच आहे.
ही तुम्ही किती म्हणला, 8 तोड झाले तर 8 तोड्यात किती माल निघाला?
8 तोडं. 8 तोड्यामध्ये आपल्याला एक 4 ते 5 टन माल निघाला.
4-5
म्हणजे 50,000 रुपये आपल्याला ह्याच्यामध्ये निघलं.
निघलं.
आणि ह्याच्यात आपला एक 30-40 हजार रुपये खर्च होता. आणि इथून पुढे एक माल निघाला आपला सरासरी एक 10 ते 15 टन, मिनिमम 15 टन निघाल.
10 ते 15 म्हणजे टोटल खर्च आणि प्रॉफिट किती होईल तुमचं प्लॉट संपेपर्यंत?
टोटल खर्च सोडून प्रॉफिट आपल्याला एक 1.25 लाखाचं आपलं बजेट आहे.
बर, म्हणजे साधारण हा रेट म्हणजे 10 रुपये साधारण
10 रुपये जरी पकडला तरी 1.25 लाख रुपये प्रॉफिट राहते सगळा खर्च जाऊन 15 गुंठ्यामध्ये.
प्रॉफिट. म्हणजे 15 गुंठ्यामध्ये 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये.
टोटल खर्च किती होतील टोटल?
35,000 रुपये खर्च झाला.
त्यामध्ये काय काय 35,000 मध्ये?
त्याच्यामध्ये काय आपले तार काठी आणि स्प्रे.
स्प्रे. बरं, आता ही जे तुम्ही बियाणं वापरलंय मानसी, ह्याचं अंतर किती ठेवलं पाहिजे?
अंतर आपल्याला जरा थोडे माहिती नसल्यामुळे आपण 1 फुटावरती घेतले, डबल लाईन केली.
डबल लाईन मध्ये 1 फुटावर. बरं, किती ठेवलं पाहिजे, योग्य अंतर काय आहे?
ह्याचं योग्य अंतर बघा 1.25 फूट सिंगलला, आणि डबल घ्यायचं म्हणलं तर 1.5 फूट.
1.25 फूट म्हणजे सिंगलला 1.25 फूट, 1.5 फूट घ्यायचं.
1.5 फूट.
बरं. पाणी नियोजन कसं असतं? किती दिवसात पाणी
पाणी याला आपण सुरुवातीला ज्यावेळेस म्हणजे फ्लॉवरिंग मध्ये होतं त्यावेळेस जरा लिमिट मध्ये सोडत होतो, पण आता आपण रोज ह्याला 4 तास पाणी सोडतो. रोज डेली 4 तास.
4 तास. म्हणजे पाणी पाणी पीक लागत ह्या पिकाला?
पाण्याला पाण्याशिवाय हे पाणीवर्गीय पीक आहे.
पाणीवर्गीय. म्हणजे पाणी भरपूर लागतं.
पाणी भरपूर लागतंय.
तर उन्हाळ्यामध्ये पाणी
नाही, आता चालवला कसं पाण्याची तर आपली अवस्था बरी आहे.
बरं आहे, त्यामुळं
काय अडचण नाही.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्र परिवार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.